तशी एकच वाज 1:30 वाजले. अजून एक तास जायचं एक कंप्लीट.
जाताना थोबाड बिबाड धुवून घे ना आपल्या तुझा आधी.
मी येडा आहे.
ए पाणी जाऊ ते रोड ठेवून इथे जाय. गॅलरी व पोरे कम रडायला लागली काय माहिती इथंच.
इतक्या लवकर कशाला जायचं पण? आठ.
मी सोडतो वाटलं परत.
काटकर दादा नमस्कार, हाय.
मी सोड. तिथं टीचरच नाही आला आणि बस येतात तिथून.
मयूर दादा हाय.
मला वाटतं 12 गेलं बरं असतं.
जेवण झालं का? आज चतुर्थी आहे, फराळ केलं. तुझं झालं का जेवण? ताई आरोहीची गॅदरिंगला गेला नाही? हो, जायचं आहे. आरोहीची तयारी करायची आहे, त्यामुळे थोडंसं लवकर आले लाईव्हला. नाही झालं. ओके, जेवलात? हो, आज फराळ केलं, चतुर्थी आहे आज. सर्वांना चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचं जेवण झालं का?
थांब थांब. हे काय झालं का ग?
2 number like done, thank you.
हम्म? इथं. हे बघा ना इथं.
मग जेवण वगैरे झालं काटकर दादा? तशी आरोहीची गॅदरिंग संध्याकाळची आहे. आरोहीला तयार झाली का? नाही झाली आणखीन, साडी वगैरे घातली, आंबाडा घालायचा आहे. चल ये इकडे. साडी दाखव बरं तुझी कशीच आहे.
दाखव.
दाखवा ना इकडे. नाही यायचं म्हणते ती, लाजतीये. अगं इतक्या लवकर जाऊन करायचं काय बाळा तिथं? हम्म? बरं जाऊ, थोडा वेळ जाऊ थांब. मग बाकीची मंडळी काय म्हणतात सर्वजण? स्पेशलिस्ट दादा हाय.
ए गाढव.
पोलीस दादा आले बघ लाईव्हला आपल्या. दाखवा बरं भाचीला. आरोही काय, आरोहीचा मूड खराब आहे, आरोही रडती, ती म्हणते लवकर जायचं, त्यामुळे आणखीन तयार व्हायचे आहेत.
स्पेशलिस्ट दादा काय म्हणतात, कसे आहात? मला ओळखता का? नाही ओळखत. नवीन आला आहात आपल्या लाईव्हमध्ये का याच्या पहिले आलेले आहात आपण? नाव चेंज केलं फक्त. बरं गाणं म्हणायला सांगा मग येईल. गाणं बोलते का? हां, बोलते गाणं? चल बरं देते.
मला करून दे पहिले.
नाही म्हणत ती. चल ना.
लय करते करून.
हो करते. बाकीचे मंडळी काय म्हणतात मग? ये इकडे चल.
पण कशी लावून देशील तर दे.
हो देते देते, चल.
दे ना खरंच.
हो ये, चल बाय. हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. कसे आहात मंडळी सर्वजण? जय श्रीराम दादा, कसे आहात? जेवण वगैरे झालं का मग? तरणे दादा जय शिवराय, जय शिवराय, जय शंभूराजे. काय एवढी चिडचिड करत आहे? ती म्हणते मेकअप करून दे लवकर, पण इतक्या लवकर मेकअप केल्यावर खराब होईल ना, त्यामुळे चिडचिड करते. बघ दादाने चॉकलेट पाठवलं बघ तुला काकांनी, पोलीस काकांनी.
मम्मी, ऐ एक चिप्स खाऊ का?
खायचं चॉकलेट? खाय. मग जेवण वगैरे झालं का स्पेशलिस्ट दादा तुमचं?
तुमचं लावलं ना.
दे ये. ऋतुजा दीदी हाय. आदित्य कुठे गेला? आदित्य पण आहे ना. ही आली बघा आरोही.
झाली का गॅदरिंग? नाही, संध्याकाळी आहे गॅदरिंग. हाय कर सर्वांना, हाय कर आरोही, हाय.
हाय.
बघ ऋतुजा दिदी विचारतात तुला, गॅदरिंग झाली का तुझी?
नाही अजून, रात्री असते आमची गॅदरिंग.
साडी घातली नऊवारी, मग मेकअप वगैरे करायचा आहे. वाव, काय भारी दिसतंय. Thank you वंदना मामांना, thank you one.
Thank you, thank you.
Makeup नाही केला, फक्त साडीच घातलेली आरोहीने आताशी. काय आणि आणि दादा इकडे. जेवण झालं का आरोही? ताई
हा.
आणि आतापासून
हो. आतापासूनच डान्सची प्रॅक्टिस वगैरे होते ऋतुजा दिदी.
आतापासून आरू.
तुमचं झालं का जेवण? झालं तुमचं ऋतुजा दिदी?
प्रफुल्ल आहे का?
हम्म.
पहिले.
हो ताई, ओके. तुला कसं मेकअप करायचा आहे सांग बरं, तुझ्या दीदीला सांग कसा मेकअप करायचा आहे.
तर तू कालचा फोटो टाकला होता युट्यूबवर.
नाही, सांग ना, तू सांग बरं कसा करायचा आहे.
आंबाड्या वगैरे घालून बांगड्या आणते.
आंबाडा घालायचा आहे आरोहीला, बांगड्या घालायच्या आहे. थोड्या वेळाने मेकअप केल्यानंतर मराठमोळी दिसशील, मग ते गाणं बोल. मराठमोळी थोडीशी साधी भोळी, सागतीचा भारी बायको पाहिजे नखरेवाली. हो दादा, नक्कीच.
ए मराठा मोळी एची साधी होळी, नाम येतो नन पाहिजे नखरेवाई, ए मराठा मोई एची साधी होई. माझी मेहंदी बघा.
मेहंदी पण काढली बघा आरोहीने.
नेल पॉलिश पण केली.
<laughs>
ए मराठा,
मराठमोळी मेकअप आहे तिचा.
ए मराठा मोई,
डान्सचं नाव सांग बरं, तुझ्या लावणीचं नाव सांग.
तुम्ही येताना केला इशारा,
तुम्ही येताना केला इशारा गाण्याचं नाव आहे, लावणी आरोहीची.
तुम्ही येताना केला इशारा.
आरोहीची नंतर रील्स करा. हो, नक्कीच करणार. कोणतं गाणं घेतलं बाळा?
आमच्या इथे गाणं घ्यायचे असतात सगळ्यांनी, मुलींचा आणि मुलांचा एक डान्स असतो, ग्रुप डान्स. सगळ्या मुलींनी एकत्र डान्स करायचा असतो, असा ग्रुप डान्स असतो आमचा. गाणं सुद्धा एकच असतं सगळ्यांचं. तुम्ही येताना केला निशारा ढोळी.
ओके यार.
तुम्हाला माझी मेहंदी कशी आवडली ते नक्की सांगा. मागून पण काढली. 1, 2, 3, 4.
ताई, संध्याकाळी लाईव्ह ये बर का. ओके, बघू आता, गॅदरिंग आहे त्यामुळे शक्य झालं तर नक्कीच येईल. डान्स करते का?
हा.
हं?
आवरलंच नाही मला.
आरोही चार डान्स पाहतो लाईव्हला. लाईव्हला ओके, नक्कीच विदाऊट म्युझिक येईल.
आवरू का?
हा, नाही झाला आणखी. ताई, आरोहीचा डान्स करताना लाईव्ह ठेवायला.
अजून किती वेळ लागेल?
ओके, नक्की ठेवेल दादा, पण म्युझिक नाही राहणार.
मी दिसत कराय काय माहिती त्याच्यात तर.
हम्म. कारण कॉपीराईट येतो ना म्युझिक ठेवल्यावरती लाईव्हला.
माझी मेहंदी कोणच सांगत नाहीये कशी आहे,
बाहेर बघू का एक मिनिट.
हम्म.
सांग ना.
आरोहीची मेहंदी कशी वाटली का सांगा नक्कीच. इकडून दाखव.
हे बघा, नेल आर्ट पण केली अशी. मला एक दाखवते.
बघा जाऊ. मस्त आहे ग आरू. बघ मेहंदी मस्त आहे म्हणतात ऋतुजा दीदी. बघ thank you म्हण त्यांना.
Thank you.
छान आहे बाळा तुझ्यासारखीच.
Thank you.
Okay, पण रील्स नक्की करा. हो दादा नक्कीच.
Thank you Ritu.
Rutuja दीदी.
Thank you Rutuja दीदी. Thank you Mayur दादा.
बाय बाय दादा, चालेल. You must welcome म्हणतात तेव्हा. दादा नाही मामा आहे. <laughs> बाय आरू.
बाय, परत येऊ दे लाईव्ह मध्ये. आमचा डान्स मग नक्कीच बघ बर का.
बघा झालं का बघू.
मम्मी
हं?
आरोहीला द्यायला सांग ना सहज. काय सांगू का?
हा
मला मेहंदी लावून देशील ना?
हो.
म्यूट म्यूट कर.
दे ना.
मी बिंदी सोडते आणि असं करते.
बघ बरं त्याच्यात आहे का. काय म्हणतात बाकीचे मंडळी, काय म्हणतात?
एकदा विचारून बघ.
नाही नाही म्हणले ना, नाही म्हणत.
हा.
येते ना उद्या. आदित्य बघा, आदित्याचा कोणता डान्स आहे सांग बरं आदित्य. आदू डान्स सांग ना.
मी आवडते.
एकच किती वाजले आता तसे?
अरे किती वाजले पोरांचा उडून जा.
1:58.
नाही, फोन लावून.
हं, हां.
हं? चांगली चालू स्टडी विचारते, कशी चालू आहे स्टडी?
मग सांग ना त्यांना स्टडी कशी चालू आहे, सांग बरं. सध्या तर स्टडी एकदम मोकळा येतो. <laughs> गॅदरिंगची प्रॅक्टिस होती, त्यामुळे महिनाभर काही स्टडी घेतलेली नाहीये. त्याच्या अजून ड्रामा आहे, आणखीन काय?
आणखीन काही नाही.
सूत्रसंचालक है ना, ते पण आहे. त्यामुळे तो काय ह्याच्यातच होता, फक्त प्रॅक्टिस करत होता. आहे का?
कुठे मेहंदी?
का बरं मयूर दादा?
मेहंदी नाही आहे.
नाही आहे का?
कोणा कोण घ्यायची आता?
पाहता. ओके. एन्जॉय चालू होता त्यांचा महिनाभर तुझ्या दीदी.
ओ my God mummy, 5 वाजले. मी तर
अगं ताई, माझ्या मैत्रिणीचं पण गॅदरिंग आहे. ओके दादा, हो का? हो ना ते ताई. मुलांना काय गॅदरिंग जवळ आली म्हणले की काय महिनाभर एकदम हे राहतात, मुलं फ्री राहतात. आता गॅदरिंग संपली की होईल अभ्यासक्रमाला सुरू. फुल देते का? मैत्रीण म्हणजे माझी बायको. अरे बापरे.
दादा, तुम्हाला सगळ्यांना फूल.
फुल घ्या, तुम्हाला तिला भेटायला जायचं आहे. ओके दादा, काही प्रॉब्लेम नाही.
आई प्रफुल्ल दादा आपल्याकडे येतोय काय कोण म्हणून तो त्या लाईव्हवर नाहीये.
नाही येत ते सध्या लाईव्हवरती नाही ना.
म्हणजे आपल्याकडे तर नाही येत.
संध्याकाळी असते ते लाईव्हला.
हां.
हे मात्र खरं आहे.
हम्म.
हे मात्र तर खरं आहे.
गाणं बोल बरं.
ए मराठा मुळी आईची साधी होई, यमने तर पाहिजे नखरे वाई.
हम्म. नीट.
ए मराठा मुळी आईची साधी होई, यमने तर येत तर पाहिजे नखरे वाई.
अहो. बायको पाहिजे नखरेवाली. कसं आहे?
परत ए मराठा मुळी एची साधी होई, यमनेत येतो को पाहिजे नखरे वाई.
हे मराठ मोवळी. दुसरं गाणं नाही येत का?
गुलाबी साडी आणि साडी लाल दिसते मी हरून माझा फोटोबाचा काळ. मला सोन्याचा झुमका, चांदीचं पैंजण आणि जरा थोडा तुझा प्यार भार पाहिजे. मला फिरायला गाडी आणि छोटासा बंगला, सोबतीला सारा परिवार भार पाहिजे.
हा. गॅदरिंगचं सॉन्ग कोणतंही सांग दीदीला.
माझं गॅलरी आमची लावणी आहे, तुम्ही येताना केला इशारा, उत्तर तुमचा गट हरून आलाय, धुपा झालाय.
<laughs> ये माझ्या दुखावली काय दफली कळत. काय म्हणलं मयूर दादा, काही समजलं नाही.
हे माझ्या दुखावली दफली कळतय.
गॅदरिंगची लावणी आहे तिची आणि त्यासाठी हेअरस्टाईल चाललेली आहे आता कशी करावी. ऋतुजा दीदी, तुमच्याकडे काही आयडिया असेल तर नक्की सांगा.
यार मम्मी मला लेप करायचं.
करायचं.
चल.
काढतय. <laughs>
यार 2 वाजले आई, मला जायचंय आता.
हम्म. हो ना.
दे ना आवरून.
देतो.
यार मला आवरून दे ना.
जातो आवडतो गुता काढून केसांचा. बरं, मस्त दिसेल. ओके ताई, चालेल.
तेच चाललेले, आंबाडा सांगितला त्यांनी, बन वगैरे लावून बघू आता. केस खूप छोटे आहेत ना, त्यामुळे स्टाईल करायची काही समजतच नाहीये.
मम्मी, झालं लाईव्ह.
हम्म. सागर वेणी घालायची. ओके, नक्कीच बघते तसं करून, ट्राय करून छान वाटेल ना. मी पण ओके, चालेल दीदी. एवढं पण मी पण
मी पण पार्लर केलं आहे.
ओके, पार्लर झालेलं आहे तुमचं. अरे वा, छान.
उशीर झाला आता आपण बरोबर.
5 मिनिटं फक्त. कानात मग कान दुखन परत तो संध्याकाळचा.
यार.
ओके, चला सर्वांना करते बाय. भेटूया संध्याकाळी लाईव्ह झालं तर.
तर चला आता करतो सर्वांना बाय.
फोन करत आहे.